जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो हवा हवा हे जे इंस्टाग्राम रील्सवरती सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे, तर त्या सॉन्गवरती आपण आजचा व्हिडिओ capcut प्रो ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल लागणार आहे ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करण्यास काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे आणि सुपर VPN आणि capcut प्रो ॲप्लिकेशन हे ॲप्लिकेशन आपल्याला आज दोन लागणार आहे. तर capcut प्रो ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाणारच आहे, बट सुपर VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटेल. सुपर VPNमध्ये जायचं आहे आणि जस्ट सिंगापूर सर्व्हर मित्रांनो कनेक्ट करायचं आहे. बरेच लोक UK वगैरे सिलेक्ट करतात आणि नंतर इफेक्ट त्यांना भेटत नाहीत, तर तुम्ही सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून नंतर capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एडिट प्रोजेक्ट किंवा न्यू प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि जो मी तुम्हाला बीटमार्क व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ आणि त्यानंतर तुम्हाला एक फोटो तुमचा ॲड करून घ्यायचा आहे. तर दोन्ही टाईपचे फोटो आणि व्हिडिओ आपण ॲड केलेले आहेत, बीटमार्क आणि आपला फोटो. तर या फोटोला पहिल्यांदा जे आहे ते आपण झूम करून पूर्ण स्क्रीनवरती करून घ्यायचं आहे आणि फोटोला वाढवायचं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि इथं खाली बघू शकता तुम्ही, थोडंसं खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन बघायला भेटेल. सो यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑडिओ याचा एक्स्ट्रॅक्ट होईल. आणि मित्रांनो या बीटमार्कची एक खासियत आजची सांगतो. बरेच लोक म्हणतात बीटमार्क जे आहेत ते पुढं मागं होत आहे, तर तुम्ही एक काम करायचं, इथं बीट 1 आहे, आता बीट 2 जिथे दिसते तिथं मी तुम्हाला आज लाईट मारलेली आहे, ठीक आहे. तर जिथं बीट आहे तिथं लाईट पण दिसेल तुम्हाला. सो या ठिकाणी यायचं आहे, व्हिडिओवरती स्प्लिट करायचं आहे, पुढं जायचं आहे, इथं पुढं जवळजवळ बीट आहेत, तर इथं 2 नंबर आणि इथं 3 नंबरची इथं लाईट पडल्या बघू शकता. तर लाईट पडले म्हणजे 3 नंबरची बीट इथं चालू होणार आहे. थोडंसं आणखीन पुढं जाऊ, इथं 3 दिसते, ठीक आहे. तर इथं लाईट जिथं असेल आणि 3 दिसेल तिथं आपण स्प्लिट करायचं. ओके, इथं स्प्लिट करतो मी. त्यानंतर पुढं जायचं आहे, 4 नंबरची बीट आहे आणि इथं पण लाईट पडले. ओके, तर या लाईटजवळ जे आहे ते आपण स्प्लिट करू. तर अशा प्रकारे मित्रांनो स्प्लिट करून घ्यायचं आहे. आता मी सगळे स्प्लिट करत बसत नाही, किंवा हा जो इमेज आहे हा इमेज तुम्ही ॲड करण्याऐवजी डायरेक्ट आता यावरती क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तो फोटो जो आहे आपला तो रिप्लेस करून घ्यायचा आहे. तर फोटो रिप्लेस केल्यानंतर परत याला अशा प्रकारे झूम करू शकता किंवा 9:16 रेशोमध्ये डायरेक्ट फोटोला तुम्ही जे आहे ते क्रॉप करू शकता. 2 नंबरवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर इथं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे आणि फोटो जो पण आहे ॲड करायचा, अशा प्रकारे झूम करा. तर मित्रांनो आणखीन एक विषय, तर हे जे फोटो आहेत हे आपण ॲड करताना 9:16 रेशोमध्ये जर क्लिक म्हणजे क्रॉप केले असतील तर अगदी आपल्याला सोपं जाईल. ठीक आहे, तर सगळे फोटोज तुम्ही मित्रांनो ॲड करून घ्यायचे आणि जिथपर्यंत ऑडिओ आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे. ओके, इथे एक्स्ट्रा पार्ट जो याचा आहे तो आपण इथून डिलीट करून टाकूया. ठीक आहे, जरा इथून फोटो हा डिलीट करू. तर बीटमध्ये सगळे फोटो ॲड करा. तर मी फोटो ऑलरेडी जे आहेत ते ॲड करून ठेवलेले आहेत. ओके, आता जे पण फोटो ॲड केलेले आहेत त्या फोटोंवरती आपल्याला यायचं. ओके, तर इथं बघू शकता अशा प्रकारे हे इफेक्ट्स आहेत. तर यात मित्रांनो बघू शकता स्टार्टला तर पहिल्यांदा तुम्हाला इफेक्टच्या ऐवजी आपल्याला आधी ओव्हरले म्हणजे जे आपले ॲनिमेशन आहेत ते ॲनिमेशन ॲड करूया. तर आधी आपला 1 नंबरचा इमेजेस सोडायचा आहे, 2 नंबर इमेजवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर ॲनिमेशन जे आहे ते आपले लोडिंग होत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पेंडुलम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे 2 नंबरच्या लेअरला आणि 3 नंबरच्याला ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम 2 इफेक्ट द्यायचा आहे. ओके, त्याचनंतर त्याच्या समोरच्या इमेजवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी डिसऑर्डर राईट हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. ठीक आहे, तर डिसऑर्डर राईट इफेक्ट दिल्यानंतर पुढं जायचं आहे. इथं बघू शकता त्याच्या समोरच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते स्ट्रेच अँड डिसऑर्डर इफेक्ट द्यायचा आहे. ठीक आहे, तर स्ट्रेच अँड डिसऑर्डर इफेक्ट दिल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वेव्ह ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट स्टार्टला भेटेल तर तो द्यायचा आहे. तो इफेक्ट दिल्यानंतर त्याच्या पुढच्या लेअरला जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डिसऑर्डर अँड स्ट्रेच हा इफेक्ट बघायला भेटेल, तर हा इफेक्ट द्यायचा आहे आणि त्यानंतर पुढची जी लेअर आहे ह्या लेअरवरती यायचं आहे, म्हणजे जे आपली लास्ट आहे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर डायनॅमिक शेक 2 इफेक्ट आपण दिलेला आहे, तो तुम्हाला स्टार्टलाच 3 नंबरला भेटून जाईल. तर हे सर्व इफेक्ट दिल्यानंतर आपल्याला यावरती इफेक्ट, व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट हे दोन्ही इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर स्टार्टला यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला व्हायब्रेशन फ्लॅश हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर पहिल्या लेअरचे दोन्ही इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट जो ऑप्शन आहे यामध्ये दिसून जातील. तर पहिला इफेक्ट जो आहे हा आपण व्हायब्रेशन फ्लॅश द्यायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला नाईट क्लबमध्ये बघायला भेटेल. ठीक आहे, तर नाईट क्लबमध्ये आहे इथं बघू शकता. तर यामध्ये आल्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल, तर तो ॲड करून घ्यायचा आहे. तर स्टार्टलाच इफेक्ट हा भेटेल. याची ॲडजस्टमेंट तुम्ही बघू शकता. स्पीड जो याचा आहे हा स्पीड तुम्ही बरोबर जो आहे तो 50 ते 52च्या आसपास ठेवायचा आहे आणि याचा ग्लो जो आहे हा ग्लो पण तुम्ही 50च्या आसपास ठेवायचा. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो हे सेटिंग जे आहे ते सेव्ह करायचं आहे. त्यानंतर हॅलो ब्लर इफेक्ट जो आहे तो देखील तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंग ऑप्शनमध्ये बघायला भेटेल किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये पण बघायला भेटेल. तर हॅलो ब्लरमध्ये काहीसुद्धा चेंजेस करायचे नाही, फक्त 1 नंबरच्या इमेज बीटपर्यंत ॲड करायचे आहेत. तिथून पुढच्या 3 लेअरला कुठलाही इफेक्ट नाही. त्यानंतर 4 नंबरवरती जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी स्प्लिटमध्ये जायचं आहे. ठीक आहे, स्प्लिटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट बघायला भेटेल, मिरर 3 लेअर. ठीक आहे, तर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला तो अशा प्रकारे दिसेल. जस्ट ॲडजस्टमेंटवरती जाऊन याला व्हर्टिकली जो आहे तो सेट करायचा आहे. व्हर्टिकली सेट करून व्यवस्थित फेस जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे सेट करायचा आहे आणि फिल्टर याचा 10पर्यंतच ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर परत पुढची जी म्हणजे त्याच लेअरवरती निम्म्याच्या पुढं आपल्याला इफेक्ट एक आहे, तर तो आपल्याला बॉडी इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ग्लोईंग लाईन इफेक्ट जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, आता ग्लोईंग लाईन इफेक्ट्समध्ये आल्यानंतर तो इफेक्ट जो आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर ग्लोईंग लाईन्समध्येच आपल्याला गॅस व्ह्यूज हा इफेक्ट बघायला भेटेल, तर तो ॲड करायचा आहे. यात कलर जो आहे तो पूर्ण 100 ठेवायचा आहे आणि याचा स्पीड जो आहे तो 50च्या आसपास ठेवायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो काय करायचं, आपल्याला पुढची जी लेअर आहे या पुढच्या लेअरला आपल्याला लुमिनियस डोपलिंग इफेक्ट ॲड करायचं आहे. सो त्यासाठी आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर क्लोनमध्ये जायचं आहे आणि क्लोनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो बघायला भेटेल. तर हा लुमिनियस डोपेल गँगर हा इफेक्ट जो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे आणि याचा कलर वगैरे तुम्हाला जसा हवा असेल तसा ठेवू शकता, बट शक्यतो वॉर्मच ठेवा कारण वॉर्मच चांगला दिसतोय. आणि त्यानंतर तुम्ही याला हॉरिझॉन्टली वगैरे व्यवस्थित सेट करून साईज वगैरे सेट करू शकता. त्यानंतर पुढच्या लेअरवरती यायचं आहे, परत एक वेळेस बॉडी इफेक्टच आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचं, तर तो तुम्हाला ग्लोईंग लाईनमध्ये आल्यानंतर 9 टेल्स हा इफेक्ट बघायला भेटेल. तर यास तुम्ही साईज वगैरे तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर कलर पण तुम्हाला जो हवा आहे तो कलर तुम्ही इथून ठेवू शकता. ओके, त्याचबरोबर मित्रांनो जी लास्टची लेअर आहे आपली त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यात पण तुम्हाला जो आहे तो ग्लोईंग लाईनमधीलच इफेक्ट द्यायचा आहे. तर जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट तुम्हाला द्यायचा आहे आणि याची साईज वगैरे तुम्ही इथून कमी जास्त पण करू शकता तुमच्या फोटोच्या हिशोबानुसार. व्हर्टिकली मित्रांनो सेट करून बरोबर डोक्याच्या मागे घ्यायचा हा. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो हे इफेक्ट सर्व आपण अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर इफेक्ट सर्व आपले अप्लाय झाल्याच्या नंतर परत आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा. तर त्यासाठी शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ अगदी इझिली तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.